मंद्रुप ग्रामीण रुग्णालयात त्या दोन कर्मचाऱ्यांनी घातलाय धुमाकूळ. सोलापूर विजयपूर महामार्गावर असलेल्या मंद्रुप ग्रामीण रुग्णालयातील सहाय्यक अधीक्षक माणिक कदम आणि लिपिक मेहमूद सुभेदार या दोन कर्मचाऱ्यांची धुमाकूळ घातला आहे. हे दोघे कधीच कामावर वेळेवर येत नाहीत. रुग्णालयात सरकारी कामात दिरंगाई करतात. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांची आणि रुग्णांची मोठी गैरसोय होत आहे. या दोघा भ्रष्ट कर्मचाऱ्यांचा सरदारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अशोक राठोड माणिक कदम आणि मेहमूद सुभेदार यांना पाठिंबा देत आहेत. मंद्रुप ग्रामीण रुग्णालयातील काही कर्मचाऱ्यांनी नाव न सांगण्याचा अटीवर सहाय्यक अधीक्षक माणिक कदम आणि लिपिक मेहमूद सुभेदार यांच्याबाबत पोलखोल केली आहे. मेहमूद सुभेदार हे रुग्णालयातील इतर कर्मचाऱ्यांना नेहमी दमदाटी करतात. रुग्णालयातील कर्मचाऱ्यांच्या पगारी वेळेवर न काढता त्यांना वेठीस धरतात. मेहमूद सुभेदार आणि माणिक कदम हे दोघे कामावर न येता बेगमपेठ येथील एका खाजगी मेडिकलमध्ये बसून सरकारी कामकाज पाहतात. माणिक कदम आणि मेहमूद सुभेदार हे दोघे मंद्रुप ग्रामीण रुग्णालयातील औषध खाजगी मेडिकलमधून खरेदी करतात आणि लाखो रुपयाची कमाई करत आहेत. सहाय्यक अधीक्षक माणिक कदम आणि लिपिक मेहमूद सुभेदार हे इतर कर्मचाऱ्यांना असंही बोलतात, आम्ही बाहेर राहून सरकारी काम करतो, तसे अधिकार आहेत आम्हाला. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अशोक राठोड यांनी आम्हाला बाहेर राहून रुग्णालयाचा कामकाज पहा असा सल्ला दिला आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना असा प्रश्न पडला आहे की मंद्रुप येथील ग्रामीण रुग्णालयाचा कामकाज किती वेळ किती दिवस बाहेर असू शकतो? हे दोन्ही महाशय जवळपास दोन ते अडीच वर्षापासून रुग्णालयात क्वचितच दिसतात. सरकारी कामकाज सरकारी रुग्णालयात बसून करण्याऐवजी बाहेर राहून काम करण्याचा सरकारी परिपत्रक दाखवावा अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांमध्ये होत आहे. या दोघांचा सरदार वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अशोक राठोड त्यांचा मार्गदर्शन करत आहेत. वीरभद्र महिला मंडळाच्या संस्थापिका संगीताताई बिराजदार यांच्या वतीने सहाय्यक अधीक्षक माणिक कदम, लिपिक मेहमूद सुभेदार आणि मंद्रुप ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अशोक राठोड या तिघांना ताबडतोब उपसंचालक डॉक्टर राधाकिशन पवार यांनी निलंबित करावे, खात्याअंतर्गत चौकशी करावी, अन्यथा वीरभद्र महिला मंडळाच्या वतीने आणखी तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल.
इकडे काय प्यायचं पाणी? कशावर चालू आहे?
चालू केलं का?
हां, काय नाही नाही पाणी नाही, काय नाही, तर नियोजनच नाही, येतच नाही, तर येणार कुठलं पाणी?
आहे का पाणी? नियोजन नाही.
पाणीच नाही इथं, लोक काय प्यायचं? कोण मारा लागलं तरी पाणी नाही यांच्याकडं. काय उपयोग आहे याचा?
बरं. हां.
इथे मी बालाजी लोणारी, मंद्रुपचं ग्रामीण रुग्णालय आहे. इथे प्यायला पाणी नाही, अजिबात पाणीच नसतंय. जे इथलं क्लार्क आहे सुभेदार, त्यांनी येतच नाही, अजिबात इथं येतच नाही. जरी आलं दहा मिनटात येतं आहे, लगेच निघून जातं आहे. लोक चक्कर येऊन पडलं तरी यांना लोकांना इथं प्यायला पाणी भेटत नाही, आतमध्ये पाणी नाही, अजिबात कुठलं नियोजन नाही त्याचं. आणि त्याच्यावरती एक वर्षापासून C C T V camera check करून त्यांनी किती दिवस हे आलेलं आहे ते करून, ते सगळं चेक करून त्याच्यावर त्याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी. आणि त्यांनी इथं येतच नाही. त्याचं स्वतःचं हॉस्पिटल आहे, काहीतरी का हे त्याचं स्वतःचं गो दुकान तिथं मेडिकल स्टोअर्स वगैरे आहे, तर त्यांनी स्वतः इथं येतच नाही. ती त्याचं मेडिकल असल्यामुळं त्यांनी सगळीकडं तिथंच बसतं आहे, इथं येत नाही. आणि दुसरी गोष्ट, लोकांना प्यायला पाणी नाही. आणि ते बिराजदार मॅडम जे बसलेले कलेक्टर ऑफिसला, त्यांच्या त्यांना सहकार्य व्हावं आणि ते बसलेलं आहे ते अगदी योग्य बरोबर आहे. आणि सुभेदारवरती जितकं जल्दी होईल तितकं जल्दी तात्काळ कारवाई करण्यात यावी. आणि वेळोवेळी आमदार साहेबांना पण फोन करून सांगितलेलं आहे, आमदार साहेबांनी पण त्यांना दोन चार वेळा सांगितलेलं आहे आणि त्यामुळं त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी.